खासदार प्रणिती शिंदे यांची पंढरपूर तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी, अतिवृष्टीग्रस्तांचे सरसकट पंचनामे करण्याची सूचना. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रणितीताई शिंदे यांनी आज पंढरपूर तालुक्यातील पुळूज व विटे गावांना भेट देऊन अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना शेतांचे बांधावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी प्रशासनाला कोणतीही अट न लावता सरसकट पंचनामे करण्याचे स्पष्ट आदेश दिले. तसेच शासनाकडून शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. या पाहणी दौऱ्यात काँग्रेसचे वरिष्ठ जिल्हा उपाध्यक्ष संदीप पाटील, राजाभाऊ बाबर, माणिक बाबर, जिल्हा काँग्रेस समन्वयक मनोज यलगुलवार, नितीन शिंदे, पांडुरंग ताटे, अरुण पाटील, पंकज गावडे, दत्तात्रय पांढरे, विक्रम पुजारी, अण्णासाहेब पुजारी, महादेव शिंदे, रमेश बाबर यांच्यासह पुळूज व विटे येथील ग्रामस्थ व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बागेची काय अवस्था झाली ताई, आता आम्हाला ऑक्टोबर आम्ही याची छाटणी घेतो. मेच्या 13पासून पाऊस आहे, बेडवरती तिची मुळीच काम करत नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये जे आमच्या काडीमध्ये जे स्टोरेज झालेलं आहे ही पूर्ण बागाच ह्याला फळ येऊ शकत नाही. आमचे पंचनामे करा, पंचनामे करा, एक मिनिट, पंचनामे करायचं त्यांचं आता सध्याचं जे चालू आहे ते पंचनामे द्राक्ष पिकाचे नाही म्हणतात. आता पुळूज गावात प्रामुख्यानं 1,500 एकरापर्यंत द्राक्षाची बाग आहे. ह्या पिकात आता पंचनामे चालू आहेत, ऊसाची लागण, ऊसाची लागण आणि कांद्याची पंचनामे चालू आहे. तर सरसकट ह्या पिकांची पंचनामे घ्यावे.
मी सांगितलं सरसकट द्राक्ष, ऊस, कांदा, तूर, सोयाबीन सगळ्याचे सरसकट पंचनामे करण्याचं मी लिंबू.
पण आता काय झाले माहिती आहे, त्यांनी काय केले, वड आणि नदी असा त्यांनी हे काढला, जी आर काढला आता. म्हणून काय करा, सरसकट करा सगळ्यांचं. हा, पण आता त्यांनी हे काढला ना, GR आला आता.
आता काढला नवीन GR काढला पंढरपूर वडे नाले फक्त घ्या.
पंढरपूर तहसीलनं काढला. हा, बाकीचं काय नाही.
बाकीचं नाही कुठलं.
मी आता त्यांना सांगते, कारण का पाऊसच एवढा पडला की ते सरसकटच केलं पाहिजे. ते फक्त ओढा एक तर एवढं म्हणजे दुष्काळात 13वा महिना आहे आणि त्याच्यात पण तुम्ही जर अटीतटी केल्या तर आम्हाला ते मान्य नाही आहे. तर सरसकट ते पंचनामे झाले पाहिजेत असे.
वड्याचं पाणी बी शिरले असं वस्तीने, गुरांच्या गोठ्यात बी.
ते आता मला सांगा, पाऊसच एवढा पडला आहे, वरूनच ओढा आल्यासारखा असं आहे, मग तुम्ही ओढे नाले ही अट कसं ठेवू शकता?
म्हणून म्हणजे तुम्ही.